मी कृष्णकांत फड, राहणार हकनकवाडी. आज बैलपोळ्याच्या निमित्तानं आम्ही तंड्याकडे निघालेला असताना तंड्यातल्या सर्व नागरिकांनी गावामध्ये येऊन त्यांची अडचण परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. आम्ही गावातले सर्व नागरिक इथं येऊन तळ्याची पाहणी केल्यानंतर राठोड तांडा आणि नाईक तांड्याकडे जाणारा एकमेव रस्ता असलेला हा रस्ता आज पाण्यामध्ये वाहून गेलेला आहे. जवळपास कमरे इतकं पाणी या वाटेवरती जमलेलं आहे. या लोकांच्या दवाखान्याची परिस्थिती, या लोकांच्या शाळेची परिस्थिती या लोकांनी कशी हाताळावी, हा आमचा सत्ताधाऱ्यांना आज या पाण्याच्या इथं निमित्ताने प्रश्न उपस्थित झालेला आहे. इथं असे कित्येक केसेस आहेत ज्यांना दवाखान्याच्या परिस्थितीनिमित्त आम्हाला जीव गमवावा लागलेला आहे आणि ही परिस्थिती जवळपास मागचे 30 ते 35 वर्ष झालं आमच्या पदरात पडलेली आहे माझी. आणि हा रस्ता मागच्या उन्हाळ्यामध्ये झालेला आहे. माझा ग्रामपंचायत कार्यालय हकनकवाडीला प्रश्न आहे की हा रस्ता उन्हाळ्यामध्ये तयार होऊन पावसाळ्यामध्ये ह्याची जर ही परिस्थिती झालेली असेल तर हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जर तालुक्यावरच्या नेतृत्वानं आमच्या ह्या समस्येकडे लक्ष नाही दिलं तर हकनकवाडीचे सर्व नागरिक मिळून आम्ही येणाऱ्या निवडणुकीवर बहिष्कार टाकू, कारण आमचा प्रश्न मार्गी लागत नसेल तर आम्हाला या लोकशाहीवरून काही देणं घेणं उरलेलं नाही. आणि तुम्ही पाहू शकता की येणारे लहान बालक, लहान मुलं, त्यांची शाळा सुटलेली आहे आज पोळ्यानिमित्त, ते अशा परिस्थितीमध्ये त्यांच्या कमरे इतक्या पाण्यामध्ये पाठीवर दप्तर घेऊन ते जात आहेत. जर यांना जर काही झालं तर याचा जबाबदार कोण, हे राठोड तांडा नाईक तांड्यावरील नागरिक प्रश्न उपस्थित करत आहेत.
हा, वतन जाऊ साहेब.
जय जय बकल जोडो.